नमस्कार मित्रांनो, मी शरद हसबनीस चंदेरी स्मरणरंजनामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण आता थोडा वेळ भारतीय चित्रपटसृष्टीच्या सुवर्णकाळामध्ये एक छानशी छोटीशी डुबकी मारून येऊया. मला पुण्यातून मुंबईला बऱ्याच वेळा जायचा योग येतो. तर आता काय झालं आहे, एक्सप्रेस हायवे झाला आहे, त्यामुळे एक्सप्रेस वेवरूनच जाणं येणं जास्त करून होतं. पण मागच्या आठवड्यात काय झालं, मी जेव्हा मुंबईला निघालो होतो त्यावेळेला माझं आधी एक तळेगावमध्ये काम होतं. त्यामुळे मी काय केलं, जुन्या रस्त्यावरूनच पहिल्यांदा तळेगावला गेलो, तळेगावचं काम केलं आणि तिथून म्हणलं की आता लोणावळ्याला जावं आणि लोणावळ्यावरून मग आपण एक्सप्रेस हायवेवरती जावं आणि तिथून मुंबईला जावं. त्याप्रमाणे मी तळेगावहून निघालो आणि लोणावळ्याला पोहोचलो. तर लोणावळ्याला गेल्यानंतर मला डावीकडच्या बाजूला मनशक्ती आश्रम असा एक आश्रम दिसला आणि त्याच्या बाहेर एक कॅन्टीन पण दिसलं. मी म्हणलं अरे वा, इथे छान आपण एक नाश्ता करावा आणि मग मुंबईला जावं. त्यामुळे माझी गाडी पार्क केली आणि मनशक्तीच्या कॅन्टीनमध्ये गेलो. तर जाता जाता मला तिथल्या एका कार्यकर्त्यांनी त्या आश्रमाचं पॅम्पलेट दिलं. ते पॅम्पलेट घेऊन मी आत गेलो आणि टेबलावर बसलो, ऑर्डर दिली आणि मग ते पॅम्पलेट मी चाळत होतो. तर ते मनशक्ती आश्रम जो आहे त्याचं उद्दिष्ट असं आहे की आपल्या भारतीय संस्कृतीची जी व्रतवैकल्य, सण वगैरे जे आहेत त्याच्या मागचं विज्ञान काय आहे हे शोधायचं तिथे काम चालतं. आणि मग हे करण्यासाठी अजून एक ते काय करतात की स्त्रियांसाठी गर्भसंस्कार, लहान मुलांसाठी काही संस्कार वर्ग, तसंच काही सिनियर सिटीजनसाठी सिनियर सिटीजनसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी पण काही वर्कशॉप्स म्हणजे निवासी शिबिरं तिथे चालत असतात. आणि त्याच्यातून ते संस्कार आणि त्याच्यामागचं विज्ञान आपल्या भारतीय संस्कृतीचं हे शोधायचा प्रयत्न करत असतात. तर हे सगळं पॅम्पलेट मी बघ बघत असताना काय झालं की तुम तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल बघा, की बऱ्याच वेळेला काय होतं, एखाद दिवशी आपल्याला एखादं जुनं गाणं आठवतं आणि आपण ते गुणगुणतो आणि दिवसभर आपण तेच गुणगुणत बसतो. का ते आठवतं कुणास ठाऊक. तर त्या दिवशी असंच झालं, मी ते पॅम्पलेट वाचत असताना सारखं माझ्या तोंडामध्ये मनामध्ये एक गाणंच मी गुणगुणत होतो. वेद मंत्राहुन आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. मी म्हणलं आता आत्ता कशाला मला हे कसं काय एकदम गाणं आठवलं. मग त्या गाण्याचा मी विचार करायला लागलो. तर हे गाणं तर आपल्या बाबूजीने म्हणलेलं आहे, सुधीर फडक्यांचं आहे.
आणि आठवलं एकदम की हे गाणं वंदे मातरम या चित्रपटातलं आहे आणि वंदे मातरम या चित्रपटातलं आहे हे आठवल्यानंतर मला एक काही वर्षापूर्वी एक वर्तमानपत्रात आलेली बातमी आठवली. त्याच्यात काय होतं, पु ल देशपांडे आणि सुनीताबाई देशपांडे यांचे भाचे दिनेश ठाकूर आणि त्यांचे मित्र सतीश जकातकर या दोघांनी सुनीताबाईंच्या संग्रहामध्ये ज्या काही वस्तू होत्या त्यामध्ये त्यांना एक अशी एक वस्तू सापडली की वंदे मातरम या चित्रपटाचं फुटेज त्यांना त्याच्यात मिळालं. म्हणजे हा चित्रपट स कुठेच सध्या अवेलेबल नाही आहे, पण त्याचं फुटेज त्यांना त्या त्यांच्या संग्रहात मिळालं. म्हणून मग त्या दोघांनी ते काय केलं, ते फुटेज घेतलं आणि पुण्याच्या फिल्म आर्काईव्हमध्ये गेले आणि तिथे ते जतन करण्यासाठी म्हणून त्यांनी तिथे ते प्रेझेंट केलं, भेट दिलं तिथं त्या. आणि मग त्याच बातमीमध्ये त्या चित्रपटासंबंधीची सगळी बऱ्यापैकी माहिती होती की हा चित्रपट एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली प्रदर्शित झाला. म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली आणि अठ्ठेचाळीस साली हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटाचं कथानक काय होतं, तर साताऱ्याजवळच्या कुठल्या तरी एका गावामधलं एक कुटुंब, तर त्या कुटुंबाने स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला होता आणि असं झालं की ते संपूर्ण कुटुंब त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कामी आलं आणि त्या कुटुंबावर हा चित्रपट संपूर्ण रचलेला होता. आपल्या ग दी माडगुळकर यांनी यांचीच पटकथा संवाद त्याला होते. पण मला असं वाटलं की त्या आता ग दी माडगुळकर आणि sudhirphadke संगीतकार, तर यांच्या जोडीला राजा परांजपे असतील की काय, पण नाही, त्या चित्रपटाला राजा परांजपे यांचं दिग्दर्शन नाही आहे, तर त्याला राम गबाले यांचं दिग्दर्शन आहे. आणि त्या चित्रपटाचे नायक नायिका कोण आहेत, हिरो हिरोईन कोण आहेत, तर पु ल देशपांडे आणि सुनीताबाई देशपांडे या दोघांचा हा पहिलाच चित्रपट. आणि या चित्रपटाचे निर्माते कोण होते, तर पु रा भिडे असं त्याच्यात नाव होतं. पु रा भिडे याचे निर्माते. मग पु रा भिडे म्हणल्यावरती मला एकदम आठवलं की लहानपणी आम्ही जेव्हा पुण्यामधनं तुळशीबागेपासून जायचो त्यावेळेला तिथे एक किताब मिनार वाचनालय म्हणून होतं. तर त्या किताब मिनार वाचनालय हे त्या पु रा भिडेंचंच होतं. तर ते जाता जाता आम्ही नेहमी बघायचो ते. आणि मग नंतर ती बातमी आलेली बी आठवली मला की हे पु रा भिडे आहेत हेच नंतर स्वामी विज्ञानानंद असे झाले. आणि स्वामी विज्ञानानंद झाल्या नंद झाल्यानंतर त्यांनी हा मनशक्ती आश्रम स्थापन केला. म्हणजे आता गंमत कशी झाली की स्वामी वि विज्ञानानंदांनी स्थापन केलेल्या मनशक्ती आश्रमाच्या कॅन्टीनमध्ये मी बसलो आहे, उपहारगृहामध्ये बसलो आहे मी. आणि स्वामी विद विज्ञानानंद पूर्वाश्रमीचे पुरा भिडे यांनी जो निर्माण केलेला चित्रपट आहे वंदे मातरम, त्यातलं हे गाणं आहे जे मला सारखं आठवत आहे. वेद मंत्राहुन आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला हा किस्सा कसा काय वाटला ते कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. नमस्कार. आणि हो, एक सांगायचं राहिलं, हा तुम्हाला जर एपिसोड आठवला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, चिरपरिचितांना हा एपिसोड आपल्याला पाठवायचा आहे, म्हणजेच फॉरवर्ड करायचा आहे. आवडला असेल तर लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. नमस्कार.